नमस्कार गाववाल्यानो, मी Retired Chakarmani. आज आम्ही अ, दर्यावर मासेमारी करू गेलो, मी आणि माझो पुतणयो. आता तो पागूक गेलेलो असा पुढे, मी हय किनाऱ्याकच असय, तो पुढे गेलेलो असा. आणि पहिली शेंडी आता टाकता. शेंडी पाग पाग जरा मोठो असता, ही शेंडी म्हणजे लहान. बघूया आता काय सुरुवात कशी करता ती बघूया. आणि आमचं नशीब काय फळफळता आता बघतो. आज बुधवार सुद्धा असा. अशा पद्धतीने तो आता सुरुवात करता. बारकी बारकी लाटा चालू असत. आणि भवानीची पहिली शेंडी तो आता टाकीत बहुतेक. अशा तऱ्हेने तो आता पहिली शेंडी टाकतलो हा. बघूया काय गावता आता. आणि त्यांनी आता ही पहिली शेंडी टाकल्या आहे ती. अशा तऱ्हेने पहिलेच शेंडी काहीतरी गावला असा दिसता. असो चेहऱ्यावर त्याच्या मुस्कर दिसता, चेहरो खुशीदा. तरी माका माका वाटतं अजून माका पंधरा सेकंद लागतले येऊ तो. माझो सुद्धा जीव वर खाली होता. एवढा काय गावला आता, माझं सुद्धा जीव तडपडता माशासारखो हा. बघूया आता काय गावला आता. असं त्यांनी धरल्यान काहीतरी चांगला घट्ट धरून आणलेला असा. बघूया तुमका सुद्धा आता दाखवतोय इलो घेऊन बघूया. हा ह्या बघा, हे असे आमका तीन मासे कॅच झालेले असत. सुरुवात तर चांगली झालेली असा. आता यांचं नाव सुद्धा काय माका येत नाही, तरी पण चांदीसारखे दिसतात, आपण चांदीच म्हणूया. हे आता दुसऱ्या कॅचला काहीतरी आमका गावलेलं असा. कोकरीचो प्रकार हा, काढतो आता.
कोकरी.
कोकरी भिरा होता.
हम्म. दोन पडले तिथे. शेंडी नीट नाही पडली, त्यामुळे शेंडी व्यवस्थित पडली तर बरोबर आहे.
आणखी दोन चार गावली बस
हम्म.
गावतील आता. ऐकलं
आता आता संध्याकाळी तो आम्हीच सांगता ना, संध्याकाळचीच गावतले.
कोण इलो हा?
अमित अमोल आहे अमोल.
ह्यो कोण हा?
हॅलो.
हे आमका दोन गावलेले असत. अजून हे ठेवतो. ही माशाची झाबळी म्हणतात एका, झाबळी झाबळी.